नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या एज्युकेशन चॅनलवर Gk Marathi 360वर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस मधील अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि जनरल नॉलेजचे दहा प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पोलीस भरती, M P S C आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. प्रश्न पहिला. पंधरा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालणारे विधेयक अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रीय सभेने मंजूर केले आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, फ्रान्स. स्पष्टीकरण. मुलांचे मानसिक आरोग्य जपण्यासाठी आणि सायबर बुलिंग रोखण्यासाठी फ्रान्सने हे पाऊल उचलले आहे. लक्षात ठेवा, याआधी ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षांखालील मुलांसाठी अशी बंदी घातली होती. प्रश्न दुसरा. सीआरपीएफचे नवीन उपमहानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, रविशंकर छबी. महत्वाची टीप. सीआरपीएफ ही देशांतर्गत सुरक्षेसाठी सर्वात मोठी फौज आहे आणि या पदावर त्यांची नियुक्ती धोरणात्मकदृष्ट्या खूप महत्वाची मानली जाते. प्रश्न तिसरा. प्रभावी जागतिक आरोग्य संशोधनासाठी वायली रिसर्च हिरोज दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणत्या भारतीय डॉक्टरला मिळाला आहे? याचं उत्तर आहे पर्याय ए, डॉक्टर चंद्रकांत लहरिया. का मिळाले? तर लसीकरण आणि सार्वजनिक आरोग्य धोरणात त्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना हा जागतिक सन्मान मिळाला आहे. प्रश्न चौथा. जागतिक आर्थिक मंचाने चौथ्या औद्योगिक क्रांतीसाठी केंद्र स्थापन करण्याची घोषणा कोणत्या राज्यात केली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. हे केंद्र Centre for the Fourth Industrial Revolution म्हणून ओळखले जाईल. यामुळे तिथे रोजगार आणि तंत्रज्ञानाला मोठी चालना मिळेल. प्रश्न पाचवा. जगातील सर्वात मोठ्या एअर एनर्जी स्टोरेज म्हणजेच सी ए एस पॉवर प्लांटचे काम कोणत्या देशाने सुरू केले आहे? याचं उत्तर आहे पर्याय बी, चीन. महत्त्व. सौर आणि पवन ऊर्जा साठवण्यासाठी हा प्रकल्प लिथियम बॅटरीला एक स्वस्त आणि चांगला पर्याय मानला जात आहे. प्रश्न सहावा. एकोणपन्नासाव्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळाव्यामध्ये कोणता देश फोकस कंट्री म्हणून सहभागी झाला होता? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, अर्जेंटिना. संदर्भ. यामुळे लॅटिन अमेरिकन साहित्य आणि संस्कृतीची ओळख भारतीय वाचकांना झाली आहे. प्रश्न सातवा. दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिवशी एकशे चाळीस पुरुष कर्मचाऱ्यांच्या सीआरपीएफ तुकडीचे नेतृत्व करणारी पहिली महिला अधिकारी कोण? याचं उत्तर आहे पर्याय ए, सिमरन बाला. अभिमान. एकशे चाळीस पुरुष जवानांच्या तुकडीचे नेतृत्व करून त्यांनी नारी शक्तीचे दर्शन घडवले आहे. प्रश्न आठवा. आसाममधील गुवाहाटी येथे ब्याऐंशी कोटी किमतीचे बांबू क्षेत्र प्रकल्प कोणी सुरू केले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, ज्योतिरादित्य सिंधिया. तुम्हाला माहीत आहे का, बांबूला ईशान्य भारताचे हिरे सोने म्हणजेच ग्रीन गोल्ड म्हटले जाते. प्रश्न नववा.
भारतीय महिला हॉकी गोलकीपर Savita Punia यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे पर्याय सी, पद्मश्री. ओळख: भारतीय हॉकीची the great wall म्हणून त्यांना ओळखले जाते आणि हा देशाचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. तर मित्रांनो, हे होते आजच्या चालू घडामोडींचे महत्त्वाचे प्रश्न. तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Gk Marathi 360 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.